लक्ष्मण निघून आलते महाराज. आता सीतामाई त्या जंगलामध्ये रडू लागली. सीतामाईला समजायला कोण आहे? या ग बोरी आणि बाभळी, या ग बोरी आणि बाबळी, बोरी बाबळी, बोरी बाभळी, सुगरण सौंदर्य लाटी, सुगरण सौंदर्य लाटी. त्या बोरी बाबळीला वाचा फुटली. ए सीतामाई ना, सीतामाई, आम्ही जरी बोरी बाबळी असलो पण आम्ही काही शापामुळे बोरी बाबळी झालो, आम्ही काही शापामुळे बोरी बाबळी झालो. रडू नका. आता रडू नाही तर काय करू? इथं जंगलात कोण आहे? मग त्या बोरी बाबळीनं सांगावं, एक तातोबा नावाचा ऋषी आहे, त्याच्या मठावर जा, तुमची ओळख सांगा आणि आनंदाने राहा. सीता गेली मठावर, जी जी जी, तिथं बुवा होता चातुर, जी जी जी. सीता ओळख सांगती बर, जी जी जी. सीतामाई तातोबा ऋषींना सांगू लागल्या, मी रामाची व सीता जानकी माई, जानकी माई, पण चिखले गुतले गाई, चिखले गुतले गाई. मी रामाची सीता जानकी माई, पण चिखले गुतले गाई. जशी गाय चिखलात गुतते, मी रामाची सीता आहे, पण गाय जशी चिखलात गुतते तशी माझी परिस्थिती झालेली. मग काय करू? तातोबा ऋषी म्हटले मी रामाची सीता आहे, पण तातोबा ऋषी म्हणले तू जर रामाची सीता आहे, देवाची बायको जंगलात कशाला येईल? आणि तू जर रामाची सीता आहे प्रभूंची, तर मला तुझी ओळख सांग. कशी ओळख पाहिजे महाराज? महाराजांनी सांगितलं, ही गंगा कोरडी आहे, हिला जर आताच्या आता पाणी आलं ह्या गंगेला तर तू रामाची सीता, आणि जर नाही पाणी आलं, आता ज्यांना धरण आहेत त्यांना येईल पाणी, पण भर उन्हाळ्यामध्ये सीतामाईनं काय करावं? आदिमाया शक्तीनं मिळून गंगेचा लोंढा बसली एक ठाई, बसली एक ठाई, चांद सूर्य ठेवलं नाही, चांद सूर्य ठेवलं नाही. मिळून गंगेचा लोंढा बसली एक ठाई, चांद सूर्य ठेवलं नाही. एवढं पाणी आलं भर उन्हाळ्यामध्ये त्या कोरड्या गंगेला. तातोबा ऋषींच्या मठाचा काय प्रश्न आहे? मठ पाण्यात तरंगायला लागला. दोन्ही हात जोडून तिसरं मस्तक जोडून तातोबा ऋषी शरण आले, माई पाणी बंद करा नाहीतर रायाचा मठ वाहून जाईल. गंगेला आज्ञा केली, पाणी बंद झालं. सीतामाई तातोबा ऋषींच्या मठामध्ये राहू लागल्या आणि थोड्या दिवसामध्ये तातोबा ऋषींच्या मठामध्ये बाळ कोण जन्माला आलं पहा. बाळ जन्मले अंकुश ग धान्यदार ग धान्यदार, खेतरी मोठा झुंजर, खेतरी मोठा झुंजर. बाळ जन्मले अंकुश धान्यदार, खेतरी मोठा झुंजर. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. ते का तुमचं आमचं शंभर मेंबडे काय? सूर्यवंशातले राम सूर्याला म्हणतो उगू नको, चंद्राला म्हणतो माळू नको, तेजस्वी मुलगा जन्माला आला. अंकुश बाळाचा जन्म झाला. सीतामाईची पाचवी. मग सीतामाईच्या पाचवीला किती सासा आल्या असेल जावाय बुवा? दशरथ राजाला बायका किती? दशरथ राजाला बायका किती? शिंदे हा नाही, ह्या तीन आहे का नाही? 703 आहेत माझ्या माहितीप्रमाणे. दशरथ राजाला बायका किती? 703 रामायण सांगते. कारण ग्रंथातून ज्यावेळेस बोलायचं असतं त्यावेळेस त्याचा सातबारा लागतो. आलं का लक्षामध्ये? आज दिवसभर आमचा सामना आहे गुंडांचा आणि माझा, पण सातबाराच पाहिजे. मग कुठला विषय लागेल सांगता येत नाही. तो एकदा कार्यक्रम आपण इकडे आणू आपल्याकडे दोन पार्ट्यांचा. तर प्रकार काय झाला, अंकुश बाळाचा जन्म झाला. पाचवी, दशरथ राजाला 703 बायका, त्यापैकी कंच्या सासून पाटा पुजला असन? आमचा प्रश्न आहे याच ठिकाणी, समोरच्या पार्टीला असतो, इथं नाही. समोरच्या पार्टीला प्रश्न असतो, नेमकं पाटा कोणी पुजला? आपल्याकडे पाटा पुजायची पद्धत आहे का नाही? सासूबाई तर लागते ना पाटा पुजायला. मग दशरथ राजाला 703 होत्या, त्यापैकी कंचीनं पाटा पुजला? कारण सीतामाई बाळंतीन कुठं झालत्या? जंगलामध्ये, अरण्यामध्ये. आणि सासा कुठं होत्या? अयोध्येला. मग त्या पाटा कोणी पुजला, आमचा सवाल असतो या ठिकाणी. असो. आणि मग पाचवी झाली. पाचवी झाल्याच्या नंतर बाळाची कपडे साचली होती. आता ते उत्तर मी सांगणार नाही, कारण एखादं राखून ठेवावं लागते, वैयक्तिक सांगन खाली बसल्यावरती. तर पाचवी झाल्याच्या नंतर सीतामाई म्हणते, महाराज बाळाला झोका दे जरा, धुणं साचले, धुणं धुवून येते मी. सीतामाई गंगेवर गेल्या धुणं घेऊन आणि पाळण्याची दोरी तातोबा ऋषींच्या हातामध्ये दिली. आणि सीतामाई कुठे गेल्या? गंगेला धुणं धुण्यासाठी. का बाळाची कपडे साचलेत ना. सीता गेली गंगेवर, सीता गेली गंगेवर, एका माकड झाडावर, अवचित गेली नजर, अवचित गेली नजर, एका माकड झाडावर. मना सीतामाई म्हणते मनात, बाळ आपटून बाळ आपटून कारण ठार. रानातली तुम्ही रान जानवर, काय तुमचा नियम, काय तुमचा नियम, बाळ आपटून कारण ठार. त्या माकडणीचं पिल्लू तिच्या पोटाला चिटकलेलं होतं. सीतामाई खाली धुणत होतात आणि सहज नजर गेली. सीतामाईला वाटलं ते माकडाचं पिल्लू तिच्या पोटाला चिटकलंय आणि ते माकड तर उड्या मारतंय, ते जर पडलं तर मरून जाईन. पण त्या माकडणीनं सीतामाईच्या मनातलं ओळखलं. ती सीतामाईला काय म्हणते, माझा बाळ माझ्या पाशी, तुझं हाय दूर, तुझं हाय दूर, माझं तरी माझ्याजवळ आहे पण तुझं दूर आहे, जा घेऊन ये लवकर, जा घेऊन ये लवकर.
माझं बाळ माझ्या पाशी, तुझं हाय दूर, जा घेऊन ये लवकर. तुझं घेऊन ये, माझ्याची काळजी करू नको. मा पडलं तर माझ्या जवळ आहे, पण तुझं जंगलात आहे. जंगलात हत्ती आहेत, वाघ आहे. तातोबा ऋषींना झोप लागन आणि झोप लागल्यावर जर अचानक वाघ हत्ती आलं आणि तुझा बाळ पाळण्यातून घेऊन गेलं, मग जशा सीतामाई गाय गाय उठल्या तशाच मठाव सीता गेली मठावर. बुवाला झोप लागली बिन घोर. सीता गेली मठावर, बुवाला झोप लागली बिन घोर. मग सीतामाई गेल्या आणि हळूच कनी पाळण्यातून बाळ काढलं आणि गंगेला घेऊन आल्या. महाराजांना माहीतच नाही, डोकली लागलेली होती. सीतामाई गेल्या, पाळण्यातून बाळ काढून गंगेला घेऊन आल्या. महाराज द्या तेच वाका झोपाच्या नादामध्ये. बुवा कुणी जागा झाला, पाळणा रीता पाळणा रीता. बाळ कुठे? मला गाजीन पतिव्रता, मला गाजीन पतिव्रता. रामाची सीता आहे, मा जाळून भस्म करीन. पाळणार रीता मला गांजीन पतिव्रता. पाळण्यातलं बाळ कुठं गेले? तातोबा ऋषी इकडं तिकडं पाहू लागले. जसे उठले तसे गंगेला गेले आणि गंगेवरून त्यांनी काय आणला? एक लव्हाळ्याची काडी आणली. आता कळलं नवरा मुंबईला, बायको देशावर वर्ष झाले, तिनं गावावरून पत्र आलं मुलगा झाला म्हणून. मला सांगायचे बाप नसताना मुलगा जन्माला आलं रामावतारामध्ये, रामायण सांगतं. मग एक लव्हाळ्याची काडी आणली, लव्हाळ्याचा ग लहू केला ग पाता पाता केला पाता पाता, बुवांचा शेणा होता, बुवांचा शेणा होता. जसा जसा अंकुश तसाच पाळण्यात लहू करून ठेवलाय, जसा अंकुश तसाच लहू करून ठेवला आणि बसलेत महाराज झोका देत. सीतामाई गंगेवरून आले, एका हातात धुणं, एका हातात अंकुश बाळ. हे महाराज झोका देते का याला? माझं बाळ तर माझ्याजवळ आहे. महाराज माझं बाळ माझ्या पाशी काय हलविता काय हलविता, भूल गांजा पेता, भूल पडली गांजा पेता. माझं बाळ माझ्या पाशी काय हलवितात, भूल पडली गांजा पेता. महाराज तुम्हाला भूल पडली का काय? माझा अंकुश बाळ माझ्याजवळ आहे, तुम्ही झोका कायला देताय? माई आम्हाला जरी भूल पडली असेल तर पडू द्या, पाळण्यात डोकून पहा बरं. सीतामाई पाळण्यात डोकवतात, पाळण्यातही एक बाळ आहे, हातातही एक आहे. बरं मला होताना किती झाली? सीतामाईला बाळ होताना किती झाली? एकच झाला अंकुश. मग दुसरं आलं कसं, झालं कसं? बरं दोन्ही सारखीच ना, याला लापव आणि त्याला दाखव. पण ती आदिमाया शक्ती होती. आंतरयम शोधलं, जाणलं. दोन्ही बाळा घेतली घेतली का मांडीवर, देव झाला देता, देव झाला देता. दोन्ही बाळा घेतली घेतली का मांडीवर, लावली स्थानाला, देव झाला देता, देव झाला देता. ही रामायणाची कथा, ही रामायणाची कथा. दोन्ही बाळ घेतली घेतली मांडीवर, लावली स्थानाला, देव झाला देता. ही रामायणाची कथा. मग ज्यावेळेस राम अयोध्येत होते, सीतामाई वनवासात होती, त्यावेळेस लवाळ्याचा लव कोणी केला? तातोबा ऋषींना मंत्राद्वारे केला. तातोबा ऋषी म्हणजे तोच वाल्मिक ऋषी, त्यांनी मंत्राद्वारे केला. रामचंद्र अयोध्येत होते. राम अयोध्येत सीतामाई एकटीच होती वनवासात, होती वनवासात. लवाळ्याचा रे झाला लहू रामचंद्र नसताना. तरी एका खोट्या पंडिता वाचा रामायण, वाचा रामायण. आणि किती दिवसाचा वडील अंकुशला व्हाला, बोला गावन. आणि किती दिवसाचा वडील अंकुशला व्हाला, बोला गावन.
कवी कर्त्याने इथे एक मेघ ठोकून ठेवलेली आहे. लव अंकुशाचा जन्म झाला, गोष्ट खरी. पहिला कोण झाला? अंकुश, नंतर लव. पण अंकुशाला हा लव किती दिवसाचा आहे? वडील अंकुश आहे, हा किती दिवसाचा आहे? इथे एक मेक आहे. आवा गुरु माझ्या वा पंढरीनाथ, ज्ञान दिले त्यान, ज्ञान दिले त्यान, आणि त्यांच्या कृपेनं सभेत गातो शाहीर ठकसेन.
राम हरी राम राम राम
शाहीर ठकसेन म्हणे पंडिता नको उचलू पैन, नको उचलू पैन. आणि गावा गुळंच वाडी व तिथं हाय कलगीच गाण. जर आल्या प्रश्नाचे उत्तर पंडिता मिळन तुला मान, मिळन तुला मान. आणि डोळे उघडून बघ तुझ्या पुढं शाहीर ठकसेन. गावा गुळच वाडी व घेऊ मळाबाईचं दर्शन, मळाबाईचं दर्शन. आणि नवरा मुंबईला बायको देशावर वर्ष झाले 3 ना. माझ्या साथीला संतोष गायकवाड, झिल गातो छान, झिल गातो छान. राजेंद्र आहेर आला संगतीन, हाय कलगीच गाण.
माझ्या.